आघाडी लढवणार आहे आणि शिवसेनेने मागणी केली की विधान परिषद निवडणूक रद्द करावी, सुप्रीम कोर्टात विषय आमदारांचा अपात्रतेचा.
तो नक्कीच त्याला मी मान्यता देतो की एखादा विषय जर कोर्टामध्ये असेल तर इथं नियुक्त्या दिल्या गेल्या नाही पाहिजे. त्यामुळे उद्धव ठाकरे साहेबांचा जो शिवसेना आहे त्यांनी जी केलेली मागणी ती रास्त आहे. राहिला प्रश्न कुठल्या महाविकास आघाडीच्या पक्षाला किती जागा मिळतील हे मी सांगू शकणार नाही. एक तर मी फक्त आमदार आहे आणि कुठेही त्या कमिटीमध्ये मी नाही आणि कुठलाही पदाधिकारी सुद्धा मी नाही.
दादा, शेवटचा प्रश्न दादा, मनोज जरांगे पाटलांचं जेव्हा आंदोलन झालं त्यावेळेस पवार साहेबांनी तिथे जाऊन मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती, परंतु हाकेंच्या आंदोलनाला पवार साहेब गेले नाही, त्यामुळे ओबीसी समाजातून नाराजी व्यक्त केली जाते.
तुम्ही एक आहे, कुणी राजकारण याच्यामध्ये आणू नये. तिथं लाठीचार्ज झाला होता. जरांगे पाटील जिथं बसले होते तिथं हजारो युवा महिला उपस्थित होत्या आणि या शासनाने तिथं लाठीचार्ज केला, बंदुकीचा वापर केला. तिथं अनेक काही गोष्टी चुकीच्या घडल्या होत्या ज्या समाजकारणासाठी योग्य नाही, नाहीतर लोकांसाठी योग्य नव्हत्या. म्हणून पवार साहेब तिथं जाऊन त्या बाबतीतली विचारपूस करण्यासाठी गेले होते. आता भाजपचे लोक नाहीतर जे काही लोक आहेत त्याच्यामध्ये काही वेगळं समीकरण बसवण्याचा प्रयत्न करत असतील तर कृपा करून त्यात राजकारण करू नये. कुठल्याही एखाद्या व्यक्तीवर जेव्हा लाठीचार्ज होत असतो नाहीतर अन्याय होत असतो तिथं जाऊन त्याची भेट घेणं हे फार महत्त्वाचं असतं असं वाटतं.